आज आपण बीड जिल्ह्यात घडलेल्या एका भयानक घटनेवर सविस्तर चर्चा करणार आहोत. बीड जिल्हा पुन्हा एकदा गुन्हेगारीमुळे हादरला आहे. गुरुवारी रात्री आष्टी तालुक्यातील वाहिरा गावात दोन सख्या भावांचा निर्घृण खून करण्यात आला, तर तिसरा भाऊ गंभीर जखमी झाला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेबद्दल आधीच गंभीर चिंता व्यक्त केली जात होती. या घटनेला काही दिवसही झाले नाही, तीच आष्टी तालुक्यात घडलेल्या या दुहेरी हत्याकांडाने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. या घटनानंतर स्थानिकांमध्ये प्रचंड तणाव आहे. वाहिरा गावात गुरुवारी रात्रीच्या सुमारास तीन भावंडावर लोखंडी रॉड आणि धारदार वस्त्रांनी भयानक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात दोन भावांचा जागीच मृत्यू झाला. मृत्यूची ओळख जखमी भावाची प्रकृती गंभीर आहे आणि त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर अंभोरा पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतले असून चौकशी सुरू आहे. या प्रकरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींच्या अटकेसाठी पोलिसांनी वेगाने तपास करत आहेत. यालाच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा संदर्भ असेल का? तर मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर संपूर्ण राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात आला होता. भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणात सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र याच त्यांच्या मतदारसंघात हा थरारक प्रकार घडल्याने प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तिसऱ्या भावाची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील काही तास त्याच्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. वाहिरा गावात तणावपूर्ण परिस्थिती असून स्थानिकांनी आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. गावामध्ये भीतीचं वातावरण असून प्रशासनावर टीका होत आहे की गुन्हेगारीला आळा घालण्यात ते अपयशी ठरत आहे. तसेच राजकीय वर्तुळातही या घटनेवर प्रतिक्रिया उमटत आहेत. भाजप नेते सुरेश धस यांच्यासह स्थानिक नेत्यांनी या घटनेचा तीव्र निंदा केली आहे. बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेवर या सर्वांवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. या घटनेबद्दल तुमचे मत काय आहे? प्रशासनाला कायदा व सुव्यवस्था राखण्यात यश येत आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.